नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रव्याच्या खुसखुशीत अशा करंज्या बनवलेल्या आहेत. 2 ग्लास रवा घेतलेला आहे, थोडा मिक्सरवर फिरून छोटी 1 वाटी तांदळाची पिठी, किंचित मीठ आणि 4 चमचे साजूक तुपाचं कडकडीत मोहन घालून रव्याला चोळून जितकं बसेल तेवढं दूध व्यवस्थित आपल्याला याचं कणिक मळून घ्यायची आहे रव्याची. याला 6 ते 7 तास जवळपास भिजत घालायचं आहे, कारण रवा फुलतो. व्यवस्थित मळल्यानंतर 2 वाटी खोबरं, 1 वाटी रवा, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजून झालेलं आहे आणि थोडे ड्रायफ्रूट लालसर भाजून घ्यायचे आहेत. आणि हे 6 तास मळलेलं पीठ मिक्सरवर काढून घ्यायचं आहे. छान याचा गोळा तयार होतो. 2 चमचे कॉर्नफ्लोअर, 1 चमचा तूप साठा तयार करून घ्यायचा आहे. सारण थंड झालेलं आहे, त्यामध्ये पिठी साखर मिक्स करून वेलची पूड, ड्रायफ्रूट बारीक कुटून तयार केलेले आहेत. 4 पोळ्यांचे 1 पोळ्यांचा रोल करून घ्यायचा आहे. साठा व्यवस्थित लावायचा आहे, त्याची गोळी तयार करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशा त्याच्या बोट्या तयार करून एक एक पुरीप्रमाणे करंजी नॉर्मलप्रमाणे भरायची आहे. साईडनं पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशा लालसर मंद आचेवर करंज्या तळून घ्यायच्या आहेत. फुल व्हिडिओ दिला आहे.